प्रकाश राघव मांडवकर शंभर रुपये, कृष्णा भागणे शंभर रुपये, अमित शिगवण शंभर रुपये, विनोद मिसाल शंभर रुपये, सुभाष शांताराम मिसाल शंभर रुपये. या सर्व देणगीदारांचे गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.
खरोखर ऑस्ट्रेलियन ब्राझील मधून दोन अंपायर मागवले होते आणि सुनील दामचे आहेत ते इंडियाचे अंपायर संकेत बालगुडेने नक्कीच आठ षटकार मारले होते आणि आपलं नाव बालबोला केला होता. नक्कीच सुरुवात होणार आहे, पहिला गोलंदाज सज्ज असणार आहे आणि आता मात्र नोचा चेंडू घोषित करताय. नक्कीच काय होणार आहे बघूया. आता मात्र चांगल्या पद्धतीचा सुरेख फटका होता आणि आता मात्र नो चेंडू प्लस तीन धावा, टोटल चार धावा असणार आहेत नक्कीच. आणि नक्कीच थोडस गोंधळ घालू नये, नक्कीच दाद दिली पाहिजे, टाळ्यांच्या गजरात दाद दिली पाहिजे, आवाजाने तोंड बंद ठेवून दाद द्या. नक्कीच पुन्हा एकदा अमित सज्ज असणार आहे गोलंदाजीसाठी, सॉरी फलंदाजीसाठी. आणि आता मात्र सुरेख क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय ते म्हणजे टेटवली या संघाकडून. पुन्हा एकदा जर्सी प्रदान करणारा जी शून्य तीन जर्सी प्रदान करणारा हा गोलंदाज आपल्याला बघायला मिळतोय.
मस्त रे
नक्कीच एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक आणि सीमारेषा पार चौकार जातो, मोठा फटका सुयशच्या माध्यमातून निघालेला उत्तुंग फटका, चारशे चाळीसचा झटका सुद्धा दिलाय नक्कीच टेटवली या संघाला.
बॅटिंग बॅटिंग.
नक्कीच त्या डबल फलंदाजी करून आपलं नाव बोला बाल बोला करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण ते आज विजयी ठरणं गरजेचं आहे, नाव कमवणं गरजेचं आहे आणि नाव कमवण्यासाठी चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन करून दाखवणं सुद्धा गरजेचं आहे. नक्कीच चांगला संतोष दादा इथे उपस्थित राहिले, हार्दिक अभिनंदन करतो त्यांचं. जरा समालोचन कक्षामध्ये यायचंय आम्हाला, तुमची मजा इथे आलात तर नक्कीच. आणि आता मात्र
चल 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 मस्त.
दोन धावांवर संतुष्ट व्हावं लागेल. नक्कीच फारशी मोठी घाई करून खेळणं गरजेचं नाहीये.
आता मात्र ग्राउंड कार्पेट शॉट मारलाय.
बॅटिंग रे.
नक्कीच चांगला स्ट्रोक होता आणि नक्कीच मी पुन्हा एकदा म्हणेन आणि आता मात्र
आमचे शाखा प्रमुख संतोष मांडवकर यांनी पॅव्हलियन मध्ये येऊन बसायचंय. संतोष मांडवकर,
नक्कीच एक चांगल्या पद्धतीची फलंदाजी बघायला मिळते अमित आणि सुयशच्या माध्यमातून, कारण आपल्या गावदेवी रुखीतून एक नावाजलेले फलंदाज गोलंदाज अमित, नक्कीच सुमितचे भाऊ अमित नक्कीच आज कारकिर्दी फार मोठी असणार आहे आणि कारकिर्दी करून दाखवणं गरजेचं आहे. आपल्या संघासाठी विजय ठरण्यासाठी तो काम करणं गरजेचं आहे. आणि कारण की आता मात्र मी मगाशी पण म्हटलं होतं, सॉरी कालच्या सत्रात मी होतो आणि कालच्या सत्रात सुद्धा म्हटलं होतं दुसरा षटक सुरू होणार आहे.
चल चल तीन तीन तीन.
नक्कीच नाव सांगायचं आहे जरा प्लीज. शुभम, नाव फार मोठं आहे शुभम. बघूया आज काय करतात. नक्कीच गरज आहे खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करणं गरजेचं आहे. आणि आता मात्र नो चेंडू घोषित केलंय आणि आता झेलबाद होऊ शकले असते पण थोडासा दिशाहीन गोलंदाजी करताना पाहायला मिळाला. टोटल चार धावा मिळणार आहेत, नो प्लस तीन धावा.
योगेश मांडवकर आणि संदीपजी मांडवकर यांना विनंती करतो की आपण पॅव्हलियन मध्ये येऊन बसायचंय. योगेशजी मांडवकर.
ग्रामपंचायत रुखी सरपंच महोदय इथे उपस्थित राहिले, त्यामुळे त्यांचं मंडळाकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. नक्कीच या कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढवली आहे इथे येऊन त्यांनी. आता मात्र नक्कीच सुयशच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक बघायला मिळाला. नक्कीच दोन धाव सहजरित्या पूर्ण केल्यात. आता मात्र शुभम गोलंदाजीसाठी सज्ज असणार आहे. बघूया आपल्या संघासाठी किती सुरेख गोलंदाजी करतात. नक्कीच आता काय होणार आहे बघूया.
चल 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 सोड सोड.
शेताची जमीन असल्या कारणामुळे उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे असा बॉल सरकताना आपल्याला चेंडू सरकताना दिसतो. जनावराच्या सारखं थोडस दिशा मिळताना आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा सहजरित्या दोन धाव पूर्ण केल्यात. नक्कीच शेवटच्या शेवटचा सामना असणार आहे, फिनालेचा सामना चालू है, फाइनल मैच यहाँ पर चालू है. फिर से एक बार कहूंगा किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. फिर से इस बार इस बार बहुत अच्छा बल्लेबाजी का मुजाहरा देखने के लिए मिलता हुआ दो रन आसानी के साथ. फिर से एक बार चुरा लिया, good running between the wicket कहूंगा. बहुत ही जबरदस्त सूझबूझ वाली बल्लेबाजी यहाँ पर देखने के लिए मिलती हुई. लाजवाब बल्लेबाजी तो यहाँ पर मिली है अब तक की देखने के लिए. स्कोर जा पहुंचा पहुंचा अब तक की उनतीस रन, उनतीस रन अब तक की बन चुके हैं। और ये कैच छूटा मेरे दोस्त, कैच छूटा मैच छूटा, पकड़ो कैच जीतो मैच, क्योंकि जब कैच छूटता है तो प्रेशर रिलीज होता है और कैच जब लपक लेते हैं तो प्रेशर बढ़ता है। तो कैच फिर से एक बार प्रेशर रिलीज हो चुका है, फिर से एक बार कॉन्फिडेंस और बैट्समैन का बढ़ता है। तो इस बार फिर से एक बार वो कॉन्फिडेंस का लेवल देखना जरूर चाहेंगे.
अर्धवट
तू काय गांजा फुकून आलाय?
चावी दे चुतिया, गाडीची चावी दे. बॅग ठेवून आलास ना आपल्या सरबरी
दोन धाव मिळतील नक्कीच.
अरे तुला त्याला बोलता मी नाही.
तेहतीस धावा आतापर्यंत फलकावर लागल्यात. आता मात्र अमितच्या बॅट मधून निघालेला फटका, त्या पद्धतीचा फटका नाही, नक्की चारशे चाळीसचा झटका लागतोय रुखी या संघाला, गावदेवी रुखी या संघाला. अमितला परतावं लागेल. चांगल्या पद्धतीचा कमबॅक केलाय टेटवली या संघाने, नक्कीच जबरदस्त कमबॅक म्हणावं लागेल. आता मात्र तिसरा षटक फलकावर लागलाय. आता मात्र संकेत बघूया काय करतोय. मागच्या टायमाला आठ षटकार मारले होते, आता मात्र काय करणार हे बघायचंय नक्कीच. आणि आता मात्र पुन्हा एकदा झेल बाद झालाय, सॉरी झेल सुटला आहे. फारशी घाई करण्याची गरज नाही. चांगला स्कोर बोर्डवर आतापर्यंत लागू झालाय आणि नक्कीच जिंकण्यासाठी अजूनही मात्र स्कोर बोर्ड वाढवण्याची गरज आहे. फिर से एक बार कहूंगा, आठ षटकारांचे बादशाह आहेत, नक्कीच मोठा प्रहार केला, बघूया काय होतोय. आणि आता मात्र झेल बाद होतोय. नक्कीच संकेतला संकेत दिलाय आणि परतावं लागेल बॅक टू पवेलियनला. झटका लागतोय चारशे चाळीसचा झटका. आता मात्र एजेची जर्सी प्रदान करणारा सतरा या जर्सीचा प्रदान करणारा खेळाडू आर्यनच्या नावाचा मैदानामध्ये जातोय आपली कामकिर्दी बजावण्यासाठी. नक्कीच आदित्यला दाद द्यावी लागेल. चली को आग कहते, बुझी को राख कहते और इस मैदान के ऊपर मौजूद है उसे आदित्य कहते हैं. फिर से एक बार लाजवाब गेंदबाजी का मुजाहरा देखने के लिए मिलता हुआ, बहुत ही जबरदस्त, क्योंकि जरूरी था, क्योंकि बहुत अच्छी गेंदबाजी देखने के लिए मिलती हुई टेटवली की ओर से, अपने ओर से बहुत ही जबरदस्त प्रदर्शन। अब तक की स्कोर जो आप पहुंचा है अडतीस रन, अडतीस धावा आतापर्यंत फलकावर लागल्यात. नक्कीच एक चांगली मॅच बघायला मिळते आपल्याला. प्रेक्षकांची गर्दी इथे जमा झाली आहे आणि नक्कीच प्रेक्षक आवर्जून मजा घेत आहेत, घेत असताना आपल्याला बघायला मिळतंय. नक्कीच मी म्हटलं होतं शेताची जमीन आहे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा बॉल आपल्याला सरकताना बघायला मिळतो. नक्कीच हातामध्ये सापडत नाहीये आणि तीन षटकांचा सामना होणार आहे. शेवटचा षटक असणार आहे, शेवटचं षटक असणार आहे, लास्ट टू गो. नक्कीच पुन्हा एकदा प्रहार करण्याची गरज आहे आणि आता मात्र तीन धाव पूर्ण केल्यात. नक्कीच तिसरा षटक समाप्त झालाय आणि तिसरा षटक समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे चव्वेचाळीस धावा. जबरदस्त अशी फलंदाजी करणारे एक नामांकित खेळाडू या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाले. चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करताना आपल्याला बघायला मिळाले. आता मात्र नक्कीच फिर से एक बार किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. फिर से एक बार और इस बार अमित गेंदबाजी करने के लिए आएंगे. पहला ओवर शुरू होने जा रहा है. बॅट्समन ने सांगायचं जरा, आदित्य, आदित्य आता मात्र सज्ज असणार आहेत आणि आता मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण खूप जबरदस्त झालं होतं. आता मात्र दोन धावा घेतल्यात, पहिला चेंडू झालाय आणि आता मात्र पुन्हा एकदा बघूया, तीन धाव सहजरित्या पूर्ण झाल्यात.
नक्कीच पुन्हा एकदा बघूया, चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करणं गरजेचं आहे. गावदेवी रुखीला जर जिंकायचं असेल तर जब-, आपला प्रदर्शन दाखवणं गरजेचं आहे, कारण जेवढे पण खेळाडू आपल्या संघामध्ये असतात त्यांचा कर्तृत्व असतं की आपल्या संघामध्ये आपण प्रत्येकाने आपल्या खांद्यावर भार घेऊनच मैदानामध्ये उतरायचं असतं आणि तो भार घेणं गरजेचं आहे. क्षेत्ररक्षणाचा भार हा घेणं गरजेचं आहे आणि नक्कीच चांगल्या पद्धतीचा क्षेत्ररक्षण दाखवण्याचा प्रयत्न केला होता आर्यनने. नक्कीच थोडस त्या अगोदरच्या क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि चांगल्या पद्धतीची फलंदाजी तितक्याच सुरेख पद्धतीची आणि चांगल्या पद्धतीचं समीकरण बनवून खेळण्याची फलंदाजी आपल्याला बघायला मिळते टेटवली या संघाकडून. एक धावावर संतुष्ट व्हावं लागेल. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे आतापर्यंत दहा धावा. चांगला स्कोर बोर्डवर आतापर्यंत लागलाय. नक्कीच गोलंदाज सज्ज असणार आहे, फलंदाज सुद्धा सज्ज असणार आहे आणि आता मात्र झेलबाद होण्याचा चान्स होता पण तोही गमावला आहे. तेरा धावा आतापर्यंत फलकावर लागल्या. षटक संपलंय, एक षटक संपलाय, पहिला षटक संपलाय. पहिल्या षटकानंतर धाव संख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे तेरा धावा. आता मात्र गोलंदाजीसाठी सज्ज असणार आहे तो म्हणजे विश्वरत्न. आता मात्र आपला नाव कोण कमवणार आहे हेच पाहायचं आहे. आज की शाम रंगीन कौन बनाएगा, आज का सबसे बड़ा दस्ताना कौन बनेगा, ये देखने वाली बात होगी, क्योंकि इस मैच के अंदर बहुत बड़ा रोमांच आने वाला है.
बॉल ठेव रे.
क्योंकि मैच के अंदर रोमांच जब आता है तभी मजा आती है और वो मजा कुछ ही देर में देखने के लिए मिलेगी. और इस बार क्या होगा, और ये बहुत ही जबरदस्त good running between the wicket, no ball का इशारा, टोटल रन मिलेंगे तीन. फिर से एक बार, और इस बार क्या होगा, ये बहुत बड़ी गलती ना मुन्ना ना, ये नहीं चलेगा, ये नहीं चलेगा, क्योंकि गलती को माफी नहीं मिलती, चुकीला माफी मिळणं हे कठीण असतं. आणि आता मात्र फार मोठा प्रेशर, दोन कॅच ड्रॉप झाल्यात आतापर्यंत. आणि आता मात्र बघूया काय होतोय. नक्कीच पुन्हा एकदा दोन धावा मिळतील, एक रन, कदाचित दोनच धावा घेतल्यात.
नक्कीच मगाशी म्हटलं होतं, पकड़ो कैच जीतो मैच, कैच छूटा मैच छूटा मेरे दोस्त, ये गलती ना करना क्योंकि आप फिनाले का सामना खेल रहे हो और इस बार ये गलती होना बहुत बड़ी गलती साबित होगी क्योंकि आपको जीत का सामना नहीं फिर हार का सामना करना होगा.
विश्वा विश्वा मस्त रे.
और इस बार विश्वरत्न काम आए और फिर से एक बार झटका लगा, चार सौ चालीस का टेटवली को झटका दे दिए विश्वरत्न की ओर से. बहुत ही जबरदस्त कमबैक, लाजवाब गेंदबाजी. मूर्ती लहान पण कीर्ती महान या पद्धतीचा परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळाला. नक्कीच स्कोर जाऊन पोहोचलाय तो म्हणजे वीस धावा, जिंकण्यासाठी पंचेचाळीस धावांची आवश्यकता. अठरा चेंडू आणि पंचेचाळीस धावांचं समीकरण होतं. नक्कीच आतापर्यंत वीस धावा फलकावर लागल्या आहेत आणि सहजरित्या दोन धाव पूर्ण केल्यात. चांगली गोलंदाजी सुद्धा म्हणावे लागेल, तितकीच चांगली फलंदाजी. आता मात्र सागरच्या स्ट्रोक मधून निघालेला हा उत्तुंग फटका सीमारेषा पार षटकार जातो, अफलातून षटकार म्हणावा लागेल. नक्कीच कमबॅक खतरनाक दिलाय सागर या नावाचा मोठा फटका, नक्कीच बॅट मधून निघालेला उत्तुंग फटका म्हणावा लागेल. हेमंत फाय थाउजंड क्लॅक सोडा सॉलिड सिक्सर. आता मात्र सहा चेंडू आणि सतरा, सहा चेंडू आणि सतरा धावांचं समीकरण. नक्कीच या षटकाराने मॅचला नक्कीच एक रोमांचक मोड दिलेला आहे. आता मात्र नक्कीच आदित्य सज्ज असणार फलंदाजीसाठी. सागर हा एक मोठा नाव आपल्याला बघायला मिळतो. नक्कीच आल्या आल्या एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक मारून सिक्सर मारून आपलं नाव कमावला होता. नक्कीच आता मात्र काय होणार आहे बघूया. स्वतः स्ट्राईक घेतलाय, भार खांद्यावर घेतलाय आणि तो भार घेऊन खांद्यावर बघूया किती चालतात, किती पुरेपूर पडतात आपल्या संघासाठी, आपल्या संघासाठी विजय करण्यासाठी काय करतात हेच पाहायचंय आपल्याला. आता मात्र बघूया सागरच्या माध्यमातून, सागरच्या बॅटमधून काय होणार आहे आणि तितक्याच पद्धतीची चांगली गोलंदाजी करणं सुद्धा गरजेचं आहे. गावदेवी रुखीला जर जिंकायचं असेल तर नक्कीच आर्यन हा नक्कीच काहीतरी एक चांगल्या पद्धतीचा गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा सागर वर्सेस आर्यन, काय होणार आहे? दोघांमध्ये लढत आणि झुंजत पाहायला मिळते. नक्कीच सहा चेंडू आणि सतरा धावांचं समीकरण होतं. आता मात्र स्ट्राईक घेतलंय, एक चेंडू झाला आतापर्यंत, पाच धावा आणि अठरा चेंडूंचं समीकरण पुन्हा एकदा आपल्या समोर आहे. आणि आता मात्र काय होतंय बघूया. आणि आता मात्र पुन्हा एकदा दोन धाव डिक्लेअर झोन मध्ये जात आहेत. नक्कीच सोळा धावांची आवश्यकता, सोळा धावांची आवश्यकता, चार चेंडू आणि सोळा धावा. सॉरी किती रे? सॉरी सॉरी चार चेंडू आणि चौदा धावांची आवश्यकता. आता मात्र पुन्हा एकदा सागरच्या माध्यमातून डिक्लेअर झोन मध्ये तर गेलाय नाही.
चल मस्त बॉल ठेव, बॉल ठेव, बॉल आउट आहे.
आणि आता मात्र बघूया काय होतंय. नक्कीच दोन धावा मिळणार आहेत, तीन चेंडू आणि बारा धावा. नक्कीच सागरच्याकडे स्ट्राईक आहे. नक्कीच बलाढ्यवान गडी गडी मानला जातो आपल्या संघातून, एक चांगला खेळाडू आहे. नक्कीच त्याच्यामध्ये ती स्फूर्ती, ताकद आणि ऊर्जा प्राप्त आहे. आणि आता त्या ऊर्जेचा पुरेपूर वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. आपल्या टीमसाठी, आपल्या संघासाठी विजय करायचा असेल तर नक्कीच मोठा प्रहार करणं सुद्धा गरजेचं आहे. आता मात्र आर्यनला सुद्धा आपली कामगिरी चांगल्या पद्धतीचे चांगल्या पद्धतीने बजावणं सुद्धा गरजेचं आहे. नक्कीच क्षेत्ररक्षणांकडून काही चुकी न होण्याची अपेक्षा नक्कीच आर्यनला राहील. नक्कीच आपल्या संघाकडून आपल्या संघाकडून चांगला प्रदर्शन दाखवण्याची गरज आहे. फार मोठे मोठे खेळाडू येत असतात, जात असतात. चुकी ही प्रत्येकाने हो प्रत्येकाने होत असते, पण चुकी ही कुठल्या वेळेला करणं हे सुद्धा समजलं पाहिजे.
चल बॉल ठेव, बॉल ठेव,
आता मात्र ही पुन्हा एकदा काय होतंय बघूया. आणि तीन धाव नक्कीच मिळणार आहेत.
बॉल ठेव रे. एक बॉल आहे, एक बॉल.
नक्कीच दोन चेंडू आणि नऊ धावा. नक्कीच एक सिक्सरचा प्रहार करणं गरजेचं आहे. नक्कीच लोक ढासळलेला घराची भिंत सुद्धा सोडत नाही, आपण प्रयत्न का सोडावे? पुन्हा एकदा बघूया आदित्याच्या माध्यमातून. आता स्ट्रायकर बल्लेबाज रहेंगे, आदित्य नॉन स्ट्राइकर रहेंगे सागर. और इस बार और ये बड़ा स्कोप मारने का प्रयास पर शायद से कैच होगा, लपक लिया, पकड़ लिया और इस बार बैक टू पवेलियन में जाना पड़ेगा आदित्य को.
एक कॅच आहे रे. चल मस्त रे, एक नंबर.
और एक गेंद अभी भी बाकी है, लास्ट बॉल बाकी है अभी भी. और आर्यन आर्यन ने कमाल कर दिया अपनी तरफ से, बहुत अच्छा प्रदर्शन.
चल मस्त.
और ये इस बार बड़ा स्ट्रोक मारने का प्रयास था, फिर से एक बार झटका और इस बार गावदेवी रुखी की ओर से जल्लोष होता हुआ नजर आया. आज शाम रंगीन किसकी होगी तो गावदेवी रुखी की होगी. और इस बार मैं फिर से एक बार तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ टीम टेटवली की, बहुत ही अच्छा प्रदर्शन था उनकी तरफ से भी और यहाँ पर आए, बहुत खुशी हुई, यहाँ तक पहुंचे, उनको भी बधाई देता हूँ. और उसके साथ गावदेवी रुखी का आज जल्लोष है और उनको तहे दिल से इस्तकबाल करता हूँ, बधाई देता हूँ, शुभेच्छा देता हूँ. नक्कीच हार्दिक अभिनंदन आहे गावदेवी रुखी या संघात.
टेटवली संघाचा सागर याला देण्यात येत आहे. मी विनंती करतो पांडुरंग मांडवकर यांना विनंती करतो की आपण बेस्ट बॅट्समनची ट्रॉफी प्रदान करायची आहे. चांगल्या फलंदाजीच्या जोरावर आपल्याला द्वितीय क्रमांकाचा विजेता ठरवणारा हा सागर चांगल्या गोलंदाजीच्या जीवावर आपल्या रुखी संघाला प्रथम पारितोषिक मिळवून देणारा आर्यन जाधव. बेस्ट बॉलरचं पारितोषिक मिळतंय ते आर्यन जाधव याला. आपल्या चांगल्या गोलंदाजीच्या जीवावर या रुखी गावदेव संघाला मी विनंती करतो प्रकाश कानू मांडवकर यांना की आपण बेस्ट बॉलरचं ट्रॉफी द्यायची आहे. मॅन ऑफ the series ज्या या पूर्ण सिरीज मध्ये ज्याने चांगल्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचा खेळ करून आपल्या गावदेवी रुखी संघाला विजयाच्या ज्या विजयाचा जे जे गोडवा असतो तो चाखायला दिलाय तो आमचा सुयश मांडवकर. मित्रांनो, जेवढ्या टाळ्या पडतील तेवढ्या कमी असतील. शिवराम गणू मांडवकर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना ट्रॉफी प्रदान करायची आहे. आणि जिल्हास्तरीय धावण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी सुयश मांडवकर हा या गावतले हायस्कूलचं प्रतिनिधित्व करताना त्याने प्रथम क्रमांक मिळवला होता.
दोन वेळा फ्रॅक्चर होऊन सुद्धा आजही या मैदानामध्ये चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन करताना सुयश मांडवकर. द्वितीय पारितोषिक हे आमचे माननीय सरपंच संदीपजी मांडवकर यांच्या हस्ते होणार आहे. त्यांनी पुढे यायचे. द्वितीय पारितोषिकची ट्रॉफी आपण टेटवली बी संघाला आपण प्रदान करायची आहे. जोरात जल्लोष झाला पाहिजे, जोरात.
ए रोहित रोहित
सहा जण आहेत ना. आणि
स्नॅपला काय करतोस?
एक खंत जाणवते ती आमच्या टेटवली संघाची की फायनल राऊंड खेळण्यासाठी ते पांगारी येथे काल सेमीफायनलचा राऊंड जिंकून फायनल मध्ये गेलेले आहेत आणि फायनलचा सामना खेळण्यासाठी ते पांगारी येथे गेलेत आणि त्यांचे सहा खेळाडू इथे ठेवून त्यांना ट्रॉफी देण्यासाठी आम्हाला सांगितलेलं आहे.
पण मी हो असा कसा काढू? हे साहिल, आडवा आडवा का आडवा.
चांगलं सहकार्य आम्हाला मुलांना सर्वांना कृष्णाने आमचं केलेलं आहे. या पुढे.
थांब.
हॅलो हॅलो, मी आमच्या या खरोखरच या स्पर्धेची रंगत आहे ती गौरव जाधव यांना विनंती करतो आपण मैदानात यायचंय.
हे अजून एक आहे, अजून एक आहे.
आणि आता राहिले उत्सुकता ती ट्रॉफीची. विश्वनाथ मांडवकर लवकर या. आणि प्रथम पारितोषिक आहे ते गावदेवी रुखी संघ आणि ही ट्रॉफी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मी वेदांत रुके यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते द्यायचे आहे. वेदांत रुके हात सर्वांनी लावला चालेल, पण त्या ट्रॉफीमध्ये योगदान त्याचं आहे, सर्वांनी हात लावला तरी चालेल. गावदेवी मातेचा, गावदेवी मातेचा, कालकाई पद्मावती आईचा.